मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा एक नवीन प्रोमो आला, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की sayliarjun चोरासारखे त्या बुटीकमध्ये गेलेत आणि सायली त्या रजिस्टरमध्ये साक्षीचं नाव शोधते आणि मित्रांनो, सायलीला ते नाव सापडतं, पण ती फार खुश होते. पण त्याचवेळी अर्जुनला जाणवतं की कोणीतरी येत आहे आणि तिने दार बंद केलेलं असतं. पण त्याच वेळेस ती व्यक्ती दार उघडते आणि त्यांच्यासमोर येते असं प्रोमोत दाखवलं आहे. पण आता खरंच ती व्यक्ती त्यांना बघते की नाही बघते किंवा ती व्यक्ती कोण आहे हे प्रोमोत काही दाखवलं नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ती तिसरी व्यक्ती कोण असेल? कारण साक्षी तर अजिबात असणार नाही आहे, कारण साक्षी जेलमध्ये आहे. प्रिया एक वेळ असू शकते किंवा प्रियाने त्या बुटीच्या मालकीने सांगितलेलं हे पण होऊ शकतं. कारण महिपतनी प्रियाला म्हटलं होतं की त्यांची खबर बात आम्हाला द्यायची आणि सायली ज्यावेळेस मधुभाऊला बोलत होती त्यावेळेस प्रियाने बाहेरून सगळं ऐकलं होतं. कदाचित तिने हीच खबर महिपतला दिली असेल आणि महिपतनी त्या बुटीवाल्याला सांगितलं असेल की जाऊन चेक कर आणि ते दार उघडून तिने बघितलं आतमध्ये. पण आता सिरियल आहे, मे बी असं होऊ शकतं की दार उघडल्यानंतर अर्जुन सारखे नसतील, ती सगळे शोधेल, हे कुठे लपून बसतील आणि मग त्यांच्या हातात पुरावा सापडेल. किंवा असंही होऊ शकतं की ती व्यक्ती त्या दोघांना बघू शकते आणि पुढे मालिकेला वेगळा वेळ मिळेल. पण आता नक्की काय घडतं त्या मालिकेमध्ये आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा आपण तो भाग बघू. पण तो भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतं, ती व्यक्ती कोण असेल आणि त्या व्यक्तीने दोघांना बघितलं की नाही हे कमेंट जरूर करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.